नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण आज इयत्ता पाचवीच्या नवोदयमध्ये आतापर्यंत आलेल्या महत्त्वाच्या गणितांचा आढावा घेणार आहोत. या व्हिडिओमधून मी तुम्हाला तेच गणित सांगणार आहे जे आतापर्यंतच्या नवोदयच्या परीक्षेला आलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता काळजीपूर्वक आणि व्यवस्थित शेवटपर्यंत नक्कीच ऐका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. चला तर विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. विद्यार्थ्यांनो, आजच्या या प्रश्नपत्रिकेतील पहिलं गणित आहे बघा की दोन संख्यांचा गुणाकार जर दहा हजार आहे तर गुण्य आणि गुणक यामधील फरक शून्य आहे तर गुण्य कोणता? आता बघा विद्यार्थ्यांनो, काय सांगितलेलं आहे की दोन संख्या अशा आहेत की त्याचा गुणक आणि गुण्य या दोन्हीतील फरक शून्य आहे, म्हणजे जी गुण्य आहे तीच गुणक संख्या आहे आणि दोन्हींचा गुणाकार आलेला आहे दहा हजार. तर आपल्याला विचारलेलं आहे की ती संख्या कोणती आहे. आता आपण पर्यायातूनच जाऊयात. आता बघा विद्यार्थ्यांनो, आपण ऑप्शन ए चाच विचार करूया. जर आपण शंभर गुणिले शंभर केलं, कारण गुण्य आणि गुणक दोन्हींमध्ये फरक शून्यच आहे, म्हणजे दोन्हीकडे एकच संख्या आहे. सोपं आहे बघा. आता इथला एक, दोन, तीन आणि चार, तर हे चार शून्य आपण जसेच्या तसे घेतले आणि एक संपलंच, दहा हजार उत्तर आलं. म्हणजे गुण्य आणि गुणक कोणता असेल? ऑप्शन ए म्हणजेच शंभर असेल. आपल्याला एकाच पर्यायामध्ये किंवा पहिल्याच अंदाजामध्ये याचं उत्तर आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं गणित काय सांगते बघा, गुणाकार करताना शमिताने जो गुण्य मांडला तो शिवांगीने गुणक म्हणून घेतला. म्हणजे दोन मुली आहेत, त्याच्यामध्ये शमिता आणि शिवांगी या दोघी जणी मुली आहेत. त्याच्यामध्ये एका मुलीने जो गुण्य मानलेला आहे तो दुसऱ्या मुलीने गुणक म्हणून मानलेला आहे आणि शिवांगीने जो गुण्य मानला आहे तो शमिताने गुणक म्हणून घेतला. तर दोघींच्या गुणाकारामध्ये कितीचा फरक पडला? आता गणित वाचताना थोडंसं किचकट वाटतं, पण अर्थात हे गणित बिलकुलच किचकट नाही. आता मला सांगा, शमिताने जर चार गुण्य म्हणून घेतला असेल आणि गुणक म्हणून दोन घेतला असेल तर दोन्हींचा गुणाकार आठ येतो. आणि जर शिवांगीने गुण्य म्हणून दोन घेतला असेल आणि गुणक म्हणून चार घेतला असेल तर दोन्हींचा गुणाकार सुद्धा किती येतो? आठच येतो. म्हणजे संख्या खालची वर आणि वरची खाली करून जरी आपण गुणाकार केला तर त्यामध्ये काहीच फरक पडत नाही. म्हणजे याचा ऑप्शन काय असणार आहे बघा, तर काहीच फरक पडला नाही, ऑप्शन असणार आहे पर्याय क्रमांक डी. विद्यार्थ्यांनो, पुढील गणित काय आहे ते गणित क्रमांक तीन. यामध्ये काय सांगितलेलं आहे आपल्याला, सुजाताकडे आठशे पंच्याहत्तर फुलं आहेत प्रत्येक हारामध्ये वीस फुलं याप्रमाणे किती हार तयार होतील आणि किती फुलं शिल्लक राहतील. आता हे गणित आहे ना विद्यार्थ्यांनो, खूप सोपं आहे. असं वाटतं आपल्याला की खूप किचकट आहे आणि याची प्रक्रिया कशी करायची. काय विचारलंय ह्यांनी की आठशे पंच्याहत्तर टोटल फुलं आहेत आणि त्याचे किती हार म्हणजे प्रत्येकी वीस, एका एका हारामध्ये आपल्याला प्रत्येकी वीस फुलं घालायची आहेत. मग काय करायचं, आठशे पंच्याहत्तर वीस भागिले आठशे पंच्याहत्तर असं करून घेऊया. बघा आता काय करायचं, वीसच्या पडामध्ये सत्याऐंशी आहे का बघायचं. सत्याऐंशी नाहीये, त्यापेक्षा लहान संख्या ऐंशी आहे. वीस चोक ऐंशी, बरोबर आहे. किती उरले, सात, वरून घेतले पाच. आता वीसच्या पाडामध्ये पंच्याहत्तर आहे का, नाही. पंच्याहत्तर पेक्षा लहान संख्या कोणती आहे, साठ आहे, बरोबर आहे. तर वीस त्रिक साठ, मग बाकी किती उरली, साठ. पंच्याहत्तर मधून साठ गेले, पंधरा उरली, म्हणजे बाकी पंधरा, म्हणजे उरलेले फुलं किती असतील, पंधरा. हे काय असतील, उरलेली फुलं. आणि एकूण हार किती होणार आहेत, त्रेचाळीस, म्हणजे त्रेचाळीस हार होतील आणि उरतील फुलं किती, पंधरा. तर असा ऑप्शन कुठं दिसतंय आपल्याला, पर्याय क्रमांक सी मध्ये दिसतंय. विद्यार्थ्यांनो गणित क्रमांक चार मध्ये काय विचारलेलं आहे, आपल्याला दोन कंस दिलेले आहेत, एकोणचाळीस हजार सातशे पस्तीस आणि एकोणचाळीस हजार सातशे पस्तीस. मात्र याला गुणाकारामध्ये चार आहे आणि याला गुणाकारामध्ये सहा आहे. तर या दोन्हींची या दोन्हींचा गुणाकार करायचा आहे. आलेल्या गुणाकाराची आपल्याला बेरीज करायची आहे आणि ती बेरीज आपल्याला खालच्या ऑप्शन मध्ये कुठे मिळते का ते बघायचं आहे. बघूयात आता असा ऑप्शन आपल्याला मिळतंय का. बघा पाच, अगोदर या कंसाला आपण सोडून घेऊया. पाच चौक वीस, वीस ला शून्य, हातच्या आले दोन, चार त्रिकून बारा, बारा आणि दोन चौदा, चौदाला चार, हातचा आला एक, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि एक एकोणतीसला नऊ, हातच्या आले दोन, नऊ चौक छत्तीस, सदोतीस अडोतीसला आठ, हातच्या आले तीन, चार त्रिकून बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. हे झालं पहिल्या कंसाचं गणित, पंधरा हजार सॉरी पंधरा लाख आठ हजार नऊशे चाळीस. आता दुसरा कंस सोडून बघूया आपण. पाच सख तीस, तीसला शून्य, हातचे आले तीन, सहा त्रिक अठरा, अठरा आणि तीन एकोणीस, वीस आणि एकवीस, एकवीसला एक, हातचे आले दोन, सात सखून बेचाळ, त्रेचाळ आणि चौवेचाळीसला चार, हातचे आले चार, नऊ सख चोपन्न, चोपन्न आणि चार चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्नला आठ, हातचे आले पाच, सहा सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, अठरा आणि पाच अठरा, एकोणीस, वीस आणि तेवीस. विद्यार्थ्यांनो आता यांची आपल्याला बेरीज करायची आहे. ठीक आहे, चला शून्य शून्य शून्य, चार आणि एक पाच, चार आणि नऊ तेरा, तेराला तीन, हातचा आला एक, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि एक सतरा, सतराला सात, हातचा आला एक, पाच आणि एक सहा, सहा आणि तीन नऊ, दोन आणि एक तीन. काय आलं, एकोणचाळीस लाख सात हजार तीनशे पन्नास, एकोणचाळीस लाख सात हजार तीनशे पन्नास. ऑप्शन काय मिळाला आपल्याला, पर्याय क्रमांक सी.
चला विद्यार्थ्यांनो, आता पुढचं गणित बघूया आपण. गणित क्रमांक पाच. आता जी काही संख्या दिलेली आहे याचा गुणाकार करायचा आहे आपल्याला. ठीक आहे, मग ही संख्या खूप सोपी आहे, आपण गुणाकाराच्या स्वरूपामध्ये मांडून घेऊया. गुणाकारामध्ये एकशे दहा आहे. ठीक आहे, एकशे दहाने आपल्याला वरच्या दहा हजार एकशे एक ला गुणायचं आहे. मग आता बघूयात आपण काय होतं ते. ठीक आहे, बघा शून्य आणि एक ला गुणलं, शून्य आणि जर आपण कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर काय येत असतं, शून्यच येत असतं. ठीक आहे, मग ह्या हा पहिली स्टेप तर पूर्ण शून्याची येणार आहे. दुसरी स्टेप बघा, एक ने एकला गुणलं एक आलं, एक ने शून्याला गुणलं शून्यच आलं, एक ने एकला गुणलं एक आलं, एक ने शून्याला गुणलं शून्यच आलं, एक ने एकला गुणलं एकच आलं. ही झाली आपण ह्या दशक स्थानच्या एक एकने गुणलेलं आहे. आता शतक स्थानच्या एकने गुणूया. एक ने एकला गुणलं एक आलं, एक ने शून्याला गुणलं शून्यच आलं, एक ने एकला गुणलं एक आलं, एक ने शून्याला गुणलं शून्य आलं, एक ने एकला गुणलं एक आलं. आता याची बेरीज करूया आपण. काय मिळालं उत्तर बघा, शून्याची बेरीज केली शून्य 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 एक शून्य एक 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 एक शून्य एक. काय विद्यार्थ्यांनो, हे जे ऑप्शन आलेलं आहे असं ऑप्शन कुठे मिळते आपल्याला, पर्याय क्रमांक ए मध्ये मिळतं.